हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
धाराशिव जिल्हा प्रतिनिधी प्रतीक वाघे. तुळजापूर येथील यात्रा मैदानाच्या संदर्भात स्थानिक नागरिकांमध्ये असंतोष वाढत आहे. स्थानिक नेत्यांनी बोगस कागदपत्रे तयार करून भूखंडाची विक्री केल्याची आरोप नागरिकांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेबद्दल नाराजी व्यक्त केले आहे आणि रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धाराशिव जिल्हा प्रतिनिधी प्रतीक वाघे.
ज्यांचं जागा मालक आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मोबदला घेतलेला आहे. तरी पण महाराष्ट्र शासनाचं नाव त्या ठिकाणी लागलं नसल्यामुळं त्यांनी ती परस्पर जागा विकलेली आहे दुसऱ्याला. जवळजवळ चार पाच खरेदी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्या अठ्ठावीस जागा अनधिकृत खरेदी केल्या गेलेल्या आहेत. मला वाटतंय की पोलीस प्रशासन असेल, तहसील प्रशासन असेल, महाराष्ट्र शासनाने या- याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या भूखंडाचा श्रीखंड कोण खाल्ला या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आज मला वाटतंय की हा रास्ता रोकोच्या माध्यमातून या सगळ्यांनी एकत्र आलेली आहेत. उद्या चालून बेमुब बे- बेमुदत आमरण उपोषण या ठिकाणी होईल किंवा अजून मोठा लढा या ठिकाणी उभा करण्याचं काम आपण सर्वांनी मिळून करणं गरजेचं आहे. आणि मी या ठिकाणी एक तुळजापूरचा नागरिक म्हणून, एक महाविकास आघाडीचा घटक म्हणून या सांगतो की शेवटपर्यंत जोपर्यंत ही मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहणार आहे. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी हा यात्रा मैदानाचा प्रश्न आपण सोडूया, तेवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
आवाज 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 कमी आहे बाबा.